नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज रंगपंचमीचा दिवस होऊन गेलेला आहे. आता संध्याकाळचे 7, 7:15 वाजलेले आहेत. मी बोळींज नाक्यावर आहे. सकाळपासून ट्रॅफिक पोलिसांची कारवाई सुरू होती. ट्रिपल सीट विदाऊट लायसन्स आणि खास करून दारू पिऊन जे लोक गाडी चालवत होते, आजच्या रंगपंचमीच्या दिवशी ठिकठिकाणी दारू पिऊन गाडी चालवण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे आज जे दारू पिऊन गाडी चालवत होते त्यांच्यावरती कारवाईसाठी पोलिसांची विशेष नजर होती. आणि आता जो आकडा समोर आला त्यानुसार विरार वेस्टला बोळींज आणि या परिसरामध्ये जवळपास 30 लोकांवर दिवसभरामध्ये दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे, दारू पिऊन जे गाडी चालवतात. आणि विरार पूर्वेला 12 असे 42 मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. बरेचसे लोक दारू पिऊन अर्नाळ्याला जातात किंवा तिकडून अर्नाळ्याला दारू पिऊन अर्नाळा बीचवर इकडे येतात. यासाठी बोळींजला जर आपण बघितलं तर बोळींज नाक्यावर सर्वाधिक पोलीस कर्मचारी इकडे आता तर कमी झालेत, पण सर्वाधिक पोलीस कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती इकडे बोळींज नाक्यावरच आहे. आणि बोळींज नाक्यावरच लोकांना जे इथे तपासणी करून इकडे तपासलं जात आहे. जी ब्रेथ अनालायझर जी मशीन आहे ती मशीन आणून इकडे त्यांच्यावर कारवाई केली जाते आहे. आणि गाड्या काही लोकांच्या गाड्या जमा केल्या आहेत. जे विरार वेस्टला 30 आणि विरार ईस्टला 12 असे 42 ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणं या कलमाखाली ज्यांनाच्यावर कारवाई झाली आहे. तर काही लोकांच्या गाड्या जमा करण्यात आल्या आहेत, काही लोकांकडनं दंड घेण्यात आलेला आहे. साहेब, किती दंड घेतलाय ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये? दंड किती घेतलाय?
ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये कोर्ट केस होती ती, त्याचा दंड कोर्टामध्ये भरावा लागतो.
पण गाड्या जमा करून घेतल्यात.
आम्ही 42 वाहनं जप्त केलेले आहे. त्याच्यामध्ये विरार ईस्टला 12 आणि विरार वेस्टला 30 असे एकूण 42 ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये आम्ही वाहनं जमा करून घेतली.
हां, इथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश शेट्टे हे दिवसभर आज सगळ्या ठिकाणी फिरताना पाहायला मिळाले की कोणताही अनुचित प्रकार घडू नये. खास करून अर्नाळा पोलीस स्टेशनचे पण पोलीस अधिकारी मी बघितलं सकाळपासून, सॉरी अर्नाळा नाही, माफ करा, बोळींज पोलीस स्टेशनचे अधिकारी हे सकाळपासून होते आणि ज्यांच्या ज्यांच्या गाड्या पकडल्या जात होत्या ते लोक ओळखीचे फोन आणत होते. ओळखीच्या लोकांना फोन करून की बाबा आम्हाला पकडलंय, आम्हाला सोडवा, असंही पाहायला मिळत होतं. म्हणजे पोलीस ठाम राहिले.
पोलिसांनी दिवसभरामध्ये कारवाई केली आणि अर्नाळ्याकडनं येणारी आपण बघतोय की बोळींज नाक्यावर ही जी ट्रॅफिक झालेली आहे ही तर बाकीच्या ज्या केसेस आहेत त्या तर भरपूर झालेल्या आहेत. म्हणजे बाकीच्या केसेस छोट्या मोठ्या पोलिसांच्या सुरूच असतात. ट्रिपल सीट, गाडी चालवताना मोबाईलवर संभाषण करणं, त्याचबरोबर विदाऊट लायसन्स, इन्शुरन्स, बाकी हॉर्न वाजवणं, बाकी या केसेस सगळ्या आहेत. पण खास करून दारू पिऊन गाडी चालवली म्हणून 42 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. हा आकडा वाढेल कारण अजूनही कारवाई सुरूच आहे. अर्नाळ्यावरनं जे लोक येत आहेत ते त्यांना इकडे बोळींज नाक्यावर अडवून त्यांची तपासणी केली जाते आहे. आणि अजूनही पोलीस सकाळपासून मी बघितलं, सकाळपासून जे पोलिसांची ड्युटी लागलेली आहे ती अजून आता रात्रीपर्यंत सुरूच आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.